सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका गोविंदरत्न पारखे. मी इयत्ता 9वी या वर्गाची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिज्ञासा विद्यालय, पुणे परिसर, तालुका जिल्हा नांदेड. मी आज तुमच्यासमोर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर दोन शब्द बोलू इच्छिते. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायम विसावतो ती आपली मातृभूमी. अशा दोन्ही मातृवृंदांना प्रथम वंदन करते. अशा या पवित्र मातृभूमीची संस्कृती आपली मराठी. अशा या पवित्र मातृभूमीची संस्कृती आपली मराठी. आन मराठी बान मराठी, आन मराठी बान मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. या मराठी भाषेची किमयाच न्यारी, या मराठी भाषेची किमयाच न्यारी, सांगावेसे वाटते इतकी आहेच भारी, सांगावेसे वाटते इतकी आहेच भारी. या मराठी भाषेचे कौतुक करावे किती हे समजत नाही, शब्दही काही उमजत नाही, शब्दही काही उमजत नाही. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. शान माझी मराठी, मान माझा मराठी, शान माझी मराठी, मान माझा मराठी, अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी, अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी. मराठी भाषा ही सर्वांग सुंदर भाषा आहे. ती फुलाहून कोमळ आणि वेळेप्रसंगी वज्राहून कठोर आहे. संत ज्ञानेश्वरांनी या मराठी भाषेची बोलू कौतुके परी अमृता पैजा जिंके अशा या शब्दांमध्ये मराठी भाषेची थोरवी गायलेली आहे. मराठी भाषेमध्ये आजही असे विपुल ज्ञान भंडार उपलब्ध आहे. मराठी भाषा ही संस्कृत भाषेपासून तयार झालेली असून ती एका अर्थाने देशातील प्राचीन भाषा म्हणून ओळखली जाते. मराठी भाषा ही भारतात बोलली जाणारी तिसरी भाषा आहे, तर महाराष्ट्रात बोलली जाणारी सर्वात जास्त 13वी भाषा, 15वी भाषा आहे. मराठी महाराष्ट्र तसेच गोवा या दोन राज्यातील मराठी भाषा ही अधिकृत राजभाषा म्हणून ओळखली जाते. मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून आपण दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी साजरा करतो. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून आपण दरवर्षी 27 फेब्रुवारीला साजरा करतो. 27 फेब्रुवारी हाच तो दिवस ज्येष्ठ कवी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. यांच्या जन्मदिवशी आपण त्यांच्या मराठी संपदेतील योगदानाबद्दल त्यांचा या दिवस साजरा करतो. हा दिवस शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे दरवर्षी 27 फेब्रुवारीला मराठी गौरव दिन करण्याचं ठरवलं.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही एक सुरेश भट यांची प्रसिद्ध कविता आहे. या कवितेमधून त्यांनी मराठी भाषा बोलण्याचा अभिमान आणि या कवितेच्या माध्यमातून त्यांनी या मराठी भाषेचे महत्त्व, या मराठी माणसाच्या मनात असलेली भाषेबद्दलची भावना आणि मराठी भाषेची समृद्धता ही व्यक्त केलेली आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे केवळ वाक्य उच्चारताच हृदय अभिमानाने भरून येतं, कारण ही भाषा संत, साहित्य, योद्धे आणि समाजसुधारकांनी समृद्ध केलेली भाषा आहे. बोलतो मी मराठी हे केवळ वाक्य नव्हे, तर हे गर्जनाट्य उद्योघोष आहे. हा केवळ वाक्य नव्हे, तर हा गर्जनाट्य उद्योघोष आहे. आपली मान मराठी, आपला शान मराठी, आपली मान मराठी, आपला शान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्र श्वास मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्र श्वास मराठी. मराठी भाषेचा अभिमान बाळगणं ही केवळ भावनिक बाब नसून ती एक जबाबदारी आहे. बोलू मराठी, टिकू मराठी, लिहू मराठी हे आजच्या पिढीने वापरलं पाहिजे. आजच्या पिढीने मराठी भाषेचा बोलताना उपयोग अधिकाधिक केला पाहिजे व लिहिताना सुद्धा. भाषा टिकली तरच संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच अस्मिता राहील. म्हणून ठरवूया चला, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. शब्दाचा सोहळा संस्कृतीचा उत्सव, शब्दांचा सोहळा संस्कृतीचा उत्सव, शब्दांच्या गंधात भारलेले, शब्दांच्या गंधात भारलेले, साहित्यात नटलेले, मराठी मातीचे सोने आज पुन्हा नटलेले, मराठी मातीचे सोने आज पुन्हा नटलेले. संतांचे अभंग इथे ओवीचे गीत झाले, संतांचे अभंग इथे ओवीचे गीत झाले, शाहिरांचे पोवाडे इथे स्वराज्याचे रक्त झाले, शाहिरांचे पोवाडे इथे स्वराज्याचे रक्त झाले. नाट्याचा पडदा उघडला जणू हास्य कल्लोळ फुलला, नाट्याचे पडदे उघडले जणू हास्य कल्लोळ उघडला. कादंबऱ्याच्या पानातून काळच जणू रंगला, कादंबऱ्याच्या पानातून काळच जणू रंगला. मला गर्व आहे मी मराठी असण्याचा, मला गर्व आहे मी मराठी बोलण्याचा आणि मला गर्व आहे मी मराठी लिहिण्याचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.